आदिनाथ यवतकर निमित्त आयोजित आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ 46 गट झाले, 46 गट झाले, 7 सेमी आणि एक फायनल झाला. सुंदर असं मैदान संपन्न झालं. फायनलचा फेरा पळून आला. या ठिकाणी पंचांनी जो फायनलचा निकाल या ठिकाणी आणून दिलाय तो या ठिकाणी आपल्या समोर घोषित केला जातोय. आदिनाथ यवतकर आयोजित भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पहलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक आणि रोकडेश्वर प्रसन्न श्री बाळासाहेब निवृत्ती वेगळे घोटवडे मुळशी या गाडीचा सातवा क्रमांकाला. सेमी फायनल 3 मध्ये या दोन गाड्यांना सामना दिलता. दोघांचं संगनमत झाला आणि एक एक बैल पळाला. सुंदर गाडी पळाली. अरे पंकज गाडगे शिरसोडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला कैलासी मदन पहलवान रेठरे बुद्रुक यांचा राजा पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी सरपंच अजित शेठ वेगळे घोटवडे मुळशी यांचा रामासेठ आणि त्याच्या जोडीला SK group Chikhale Panvel Tagya group पुदेवाडीकरांचा तेजा पळाला. हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. इथं सुद्धा सामना आहे फायनलसाठी 5 आणि 6 साठी. पहिला 6 आणि परत 5 पुकारणार. 5 आणि 6 दोघांचं एक बक्षीस एकत्र करून अर्धा अर्ध दिलं जाणार आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी भैरवनाथ परशन हर्षद भिसे सूरज वागट तारुक या गाडीचा 6वा क्रमांकाला. भैरवनाथ प्रसन्न हर्षद भिसे सूरज वागट तारुक यांच्या नावावरती नशा आजमावलं. सुंदर गाडी पळाली. अमित सेठ बाडले, सुमित सेठ बाडे, उमेश सेठ हरपळे फुरसुंग यांना अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोड्यात तन्मय बोटे सासवडकरांचा मल्हार पळाला. हे आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी ओमराज सचिन पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य या गाडीचा 5वा क्रमांकाला. 5वा आणि 6वा सामना आहे, ते दोघात बक्षीस दिलं जाणार आहे. सुंदर गाडी पळाली. ओमराजे सचिन पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला उजवीला वाल्मिक पवार शिवाजीनगर यांचा शूटर पळाला. शूटर आणि वजीर आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. इथं सुद्धा सामना आहे. 3 आणि 4 दोघात सामना आहे. दोघांची रक्कम एकत्र करून बक्षीस दिलं जाय. चौथ्या क्रमांकाचे मानकरी आय गावदेवी प्रसन्न दीपेश जालिंदर पाटील दिवडी डोंबोली सरपंच बापू डोंबरे सस्तेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. सरपंच बापू डोंबरे दीपेश सेठ दिवडी सस्तेवाडी यांचा तुफान पळाला आणि त्याच्या जोडीला कानासेठ पाटील अनिकेत गुरव पप्पू गायकवाड रायगाव यांचा मेहरबान पळाला. मेहरबान आणि तुफान आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी सरपंच रमेश अण्णा चव्हाण, हॉटेल पूनम धाबा कोनेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी आणि विजय कबुले शिरवळकरांचा या ठिकाणी 4x4 Gaja पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल पूनम धाबा कोनेगाव कोनेगावकरांचा या ठिकाणी भुंगा पळाला. भुंगा आणि 4x4 Gaja आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी MJ jewellers Mysore Babu Seth Mane Gharnigi या गाडीचा तिसरा क्रमांक दुसरा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. MJ jewellers Mysore Babuseth Mane Gharnigi यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. अभिजित भैया पाटील विटा यांचा जीवा आणि captain major fans club Senavadi सेनवडीकरांचा major पळाला. मेजर आणि जीवा आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा प्रथम क्रमांक रोख रक्कम 1 लाखाचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी I Gavdevi Prasanna Anurag Ganesh Bhandari Chinchwali 7 star group Siddique Karavale या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. कुठलं माणसाने 2 मिनिटं टाइम नाही. आज क्रमांक 2 वरून धावली गाडी I Gavdevi Prasanna Aruna Ganesh Bhandari Chinchwali 7 star group Siddhi Karavale या गाडीचा पहिला क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. I Gavdevi Prasanna Aruna Ganesh Bhandari Chinchwali 7 star group Siddhi Karavale आणि ओंकार बाळासाहेब गोळे कुमार ब्रह्मा रवी शिरगावकर यांचा शिवाय पळाला आणि त्याच्या जोडीला नगरसेवक अमोल वाघमारे, सुमित वाघमारे, अमित वाघमारे आणि महाकाल पक्षा ग्रुप वडोदकरांचा महाकाल पळाला. महाकाल आणि शिवाय आजच्या भव्य दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेमींचं सरचे स्वागत आणि आभार. धन्यवाद.